Abhay Deshpande हे नाव आज यशस्वी उद्योजक म्हणून ओळखलं जातं, पण त्यांच्या प्रवासाची सुरुवात खूपच संघर्षमय होती. एका मोठ्या कंपनीसोबत व्यवसाय करारासाठी जात असताना त्यांच्या खिशात रिक्षासाठी लागणारे 100 रुपये सुद्धा नव्हते. अशा वेळेस रस्त्यावरील एका चहावाल्याकडून त्यांनी 100 रुपये उधार घेतले आणि त्या दिवसातच त्यांनी तब्बल 60 कोटींची डील फायनल केली. नंतर अभय देशपांडे यांनी त्या चहावाल्याचे आभार मानत त्याला 1 लाख रुपये दिले. ही गोष्ट त्यांच्या मेहनतीचा आणि जिद्दीचा प्रत्यय देणारी आहे. केवळ 50,000 रुपयांच्या गुंतवणुकीतून त्यांनी सुरू केलेली ई कॉमर्स कंपनी त्यांनी पुढे जाऊन 300 कोटी रुपयांना विकली. आज ते एक यशस्वी उद्योजक म्हणून नावारूपाला आले आहेत. अभय देशपांडे यांची प्रेरणादायी कहाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. कोणताही औद्योगिक वारसा नसताना त्यांनी भारतातील पहिली सॉफ्टवेअर सेवा कंपनी स्थापन करण्याचा मान मिळवला. अभय देशपांडे हे मूळचे महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील परतूर गावचे. त्यांच्या वडिलांनी राज्य शासनाच्या विधी आणि न्याय विभागात सचिव म्हणून काम केले होते आणि निवृत्त झाले होते. त्यामुळे घरात शिक्षणाचं, विशेषतः कायद्याच्या शिक्षणाचं वातावरण होतं. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी नांदेडमध्ये संगणक अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलं. अभियांत्रिकी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून नोकरी करण्याऐवजी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाला वडिलांचा विरोध झाला, त्यामुळे त्यांना नोकरीचाच पर्याय शोधावा लागला. अशा स्थितीतून त्यांनी स्वतः मार्ग शोधत एक प्रेरणादायी कहाणी घडवली. अभय देशपांडे यांनी सुरुवातीला आपल्या एका मित्राच्या कंपनीत 1.5 वर्ष काम केलं, पण लवकरच त्या कंपनीचं कामकाज हैदराबादमध्ये हलवलं गेलं आणि त्यामुळे त्यांना वारंवार तिथे प्रवास करावा लागायचा. मात्र नोकरीत त्यांचं लक्ष लागत नव्हतं. वेगवेगळ्या शहरातील खास उत्पादने इतर ठिकाणी सहज मिळू शकत नाहीत, ही गोष्ट त्यांच्या मनात खोलवर घर करून गेली. त्यातूनच त्यांना एका नवीन कल्पनेचा शोध लागला. विशिष्ट शहरात मिळणाऱ्या खास गोष्टी ऑनलाईन उपलब्ध करून देता येतील का, या विचारातून त्यांनी ई कॉमर्स क्षेत्रात उतरायचं ठरवलं आणि मालामाल.com ही ऑनलाईन पोर्टल सुरू केलं. हे नाव त्यांना नसरुद्दीन शहा यांचा मालामाल हा चित्रपट पाहताना सुचलं. ऑर्डर करा आणि पाहिजे ते घरपोच मिळवा ही संकल्पना आज जरी सर्वसामान्य वाटत असली तरी सन 1998 मध्ये ही कल्पना फारशी लोकांना समजत नव्हती. सुरुवातीला फारसा प्रतिसाद मिळाला नाही, म्हणून त्यांनी अमेरिकेतील बाजारपेठेवर लक्ष केंद्रित केलं. तिथून मात्र विशेषतः NRI ग्राहकांकडून त्यांना भरघोस आणि सकारात्मक प्रतिसाद मिळू लागला आणि त्यांचा व्यवसाय हळूहळू स्थिरावत गेला. स्टार्टअपला प्रारंभी 30 लाख रुपयांचं फंडिंग मिळाले. त्यानंतर छोट्या फंडातून आणखी 1 कोटी रुपयांची गुंतवणूक मिळाली. मात्र त्या काळात ई कॉमर्स संकल्पनाच अनेकांसाठी नवीन होती आणि हा व्यवसाय पारंपरिक मार्गांपेक्षा खूपच वेगळा होता.
सुरुवातीला काही गुंतवणूकदार पुढे आले, परंतु सन 2001 मध्ये झालेल्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवरच्या दहशतवादी हल्ल्यामुळे अमेरिकेचं आर्थिक चक्र विस्कळीत झालं आणि जागतिक मंदीचं वातावरण निर्माण झालं. या घडामोडींचा थेट परिणाम अभय यांच्या कंपनीवर झाला. जवळपास 5 कोटी रुपयांचं कर्ज, कर्मचाऱ्यांचे पगार आणि विक्रेत्यांसाठी थकबाकी या अडचणींवर त्यांच्या कंपनीने ऑफिस पुन्हा फ्लॅटमध्ये हलवलं आणि कर्मचाऱ्यांची टीम केवळ 20 जणांवर आली. ही परिस्थिती त्यांच्यासाठी धक्कादायक होती. त्यांच्यासमोर दोनच पर्याय होते: कंपनी बंद करून ती इतरत्र मर्ज करणे किंवा शक्य तितकं चालवत ठेवणे. अभय यांनी दुसरा मार्ग निवडला. त्यांनी जबाबदारी स्वीकारत कर्ज फेडण्याचा निश्चय केला आणि 2001 ते 2006 या काळात सर्व लक्ष याच गोष्टीवर केंद्रित केलं. त्यांची जिद्द आणि चिकाटीमुळे अखेर त्यांना यामध्ये यश मिळालं. ई कॉमर्स क्षेत्रात तब्बल 8 वर्ष घालवून अभय देशपांडे यांनी प्रचंड अनुभव आणि ज्ञान कमावलं. जरी त्यातून आर्थिक फायदा फारसा झाला नव्हता, मात्र या काळात त्यांनी कठीण आर्थिक परिस्थितीत कंपनी कशी टिकवायची, धोरण आखून त्याची अंमलबजावणी कशी करायची याचे महत्त्वाचे धडे घेतले, जे त्यांना पुढील यशासाठी मोलाचे ठरले. 2006 पर्यंत परिस्थिती सुधारू लागली होती आणि 2007 मध्ये त्यांनी नवीन कंपनी सुरू केली. व्यापाऱ्यांना आणि लघु उद्योजकांना त्यांनी स्वतःच्या वेबसाईट तयार करून देण्यासाठी आवश्यक तंत्रज्ञान मासिक भाड्याने पुरवण्याची ही संकल्पना त्या काळात भारतात एकदम नवी होती. ही कल्पना हळूहळू लोकप्रिय होऊ लागली. त्यांच्या टेक्नॉलॉजीचा वापर Walmart, Universal, Pizza Hut, Lulu अशा आंतरराष्ट्रीय स्तरावरील ब्रँड्सने देखील सुरू केलं आणि ते ब्रँड्स त्यांच्या कंपनीचे स्थायी ग्राहक झाले. त्यामुळे अभय देशपांडे यांची ही नवीन वाटचाल यशस्वीपणे सुरू झाली. त्यांच्या कंपनीमध्ये अनेक गुंतवणूकदारांनी 10 लाखांपासून ते थेट 10 कोटी रुपयांपर्यंत गुंतवणूक केली आणि कंपनीचे शेअर्स विकत घेतले. त्यामुळे भारतातील ई कॉमर्स क्षेत्रातील एक प्रतिष्ठित आणि यशस्वी कंपनी म्हणून त्यांची कंपनी ओळखली जाऊ लागली. अशा प्रकारे अभय देशपांडे यांचे यशस्वी उद्योजक बनण्याचे स्वप्न प्रत्यक्षात उतरले. याच यशामुळे सिंगापूरमधील एका कंपनीने त्यांच्या कंपनीला टेक ओव्हर केले आणि ही डील जवळपास 300 कोटी रुपयांमध्ये झाली, जी त्या वर्षातील सर्वात मोठ्या व्यावसायिक करारांपैकी एक होती. टेक ओव्हर नंतरही अभय देशपांडे संस्थापक आणि सीईओ पदावर काम करत राहिले. तसेच ते दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे शेअर होल्डरही बनले. नंतर 2016 मध्ये त्यांनी Recykal नावाची एक कंपनी सुरू केली, जी डिजिटल कचरा व्यवस्थापनावर काम करते. या कंपनीचा उद्देश होता पर्यावरणीय अडचणींवर उपाय शोधणे आणि भारतातील कचरा व्यवस्थापन प्रणाली अधिक शाश्वत व प्रभावी बनवणे.
त्यांनी एक डिजिटल प्लॅटफॉर्म तयार केला, जो कचरा निर्माण करणारे आणि रिसायकल करणारे यांच्यामध्ये संपर्क साधतो. या प्रणालीद्वारे कचऱ्याचा मागोवा घेता येतो आणि त्याचे योग्य प्रकारे पुनर्वसनही करता येते. रिसायकलने हिंदुस्थान युनिलिव्हर, कोका कोला आणि नेस्ले यांसारख्या नामांकित कंपन्यांसोबत भागीदारी केली आणि त्यांच्या प्लास्टिक कचऱ्याचे व्यवस्थापन करण्याची मदत केली. या मॉडेलमुळे कंपनीने 2023 पर्यंत 1 लाख टनांहून अधिक कचऱ्याचे व्यवस्थापन यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. कंपनीला मोठ्या गुंतवणूकदारांपासून फंडिंग मिळाले, ज्यामुळे कंपनीचा विस्तार आणखी वाढला. उत्तराखंडमध्ये भारतातील पहिली डिजिटल डिपॉझिट रिफंड सिस्टीम लागू करून अभय देशपांडे यांच्या कंपनीने नवीन आदर्श निर्माण केला. या उपक्रमामुळे 2022 साली राष्ट्रपतींच्या हस्ते कंपनीला डिजिटल इंडिया अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. त्यानंतर मार्च 2025 मध्ये the economic टाइम्सने अभय देशपांडे यांना इकोप्रेन्युअर ऑफ the year या पुरस्काराने गौरवले. मालामाल या ई कॉमर्स साईटपासून सुरू झालेला त्यांचा प्रवास आज रिसायकली सारख्या भारतातील आघाडीच्या वेस्ट मॅनेजमेंट स्टार्टअप पर्यंत येऊन पोहोचला आहे. आज त्यांच्या कंपनीने शाश्वत भविष्यासाठी मोठं योगदान दिलं आहे आणि कचरा व्यवस्थापनाच्या क्षेत्रात क्रांती घडवली आहे. अनेक अडचणींना सामोरे जाऊन आणि अपयशावर मात करून अभय देशपांडे आज उद्योग विश्वात आत्मविश्वासाने कार्यरत आहे. अभय देशपांडे यांच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच बिझनेस स्टोरीज व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.